अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. घरभाड्यावरील कर कपातीचे सुधारित निकष पाहूया सविस्तर. चार मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमधील बदलापूर्वी कायद्याच्या एकशे चौऱ्याण्णव आय बीनुसार प्राप्तिकर कलम कोणत्याही विवाहित व्यक्तीने किंवा हिंदू अविभक्त कुटुंब पद्धतीने कलम एकशे चौऱ्याण्णव आयमधील दुसऱ्या तरतुदीनुसार वगळलेले सोडून रहिवाशांना आर्थिक वर्षात दोन लाख चाळीस हजार रुपयापेक्षा अधिक घरभाडे दिल्यास उद्गम कर कपात टी डी एस करणे बंधनकारक होते. त्यानंतर ही रक्कम प्रशासकीय अधिकारात सहा लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली होती. मात्र हा बदल संसदेने मंजूर केलेला नव्हता. तो अर्थसंकल्पात मंजूर करण्यात आला. आता अर्थसंकल्पातील बदलानुसार भाडेकरूने वर्षातील एका महिन्यासाठी किंवा महिन्याच्या काही भागासाठी पन्नास हजार रुपयापेक्षा अधिक भाडे दिले असेल तर घर भाड्याच्या रकमेतून दोन टक्के दराने त्या महिन्यात उद्गम कर कपात करणे बंधनकारक आहे. याचा अर्थ कर कपातीचा निकष वर्षभरात घर द्यावयाचे घरभाडे होते. त्यात बदल होऊन आता ते महिन्याच्या किंवा त्यातील काही भागाच्या कालावधीसाठी असणार आहे. हा फार मोठा बदल सर्व नागरिकांनी विचारात घेणे गरजेचे आहे. त्यासाठी भाडेकरू करदाता असलाच पाहिजेत असे नाही, तर सर्वसामान्य भाडेकरू व्यक्तीसही हा नियम लागू होणार आहे. कर कपातीची पद्धत. भाडेकरू घरमालकाला वार्षिक तत्वावर घरभाडे देत असल्यास हा उद्गम कर वर्षाच्या शेवटच्या महिन्यात कापावा लागतो किंवा भाडे का करारनामा वर्षाच्या आतमध्ये संपला तर करारनाम्याच्या शेवटच्या महिन्यात कर कपात करावी लागते. भाडे करार दोन आर्थिक वर्षात विभागला गेला असेल तर आर्थिक वर्षाच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे मार्चमध्ये आणि दुसऱ्या आर्थिक वर्षात ज्या महिन्यात करार संपेल त्या महिन्यात करावी लागते. घरमालकांचा पॅन नसेल तर घरभाड्यावर वीस टक्के दराने कर कपाती करावी लागेल. पॅन नसल्यामुळे भाडेकरूला वीस टक्के उद्गम कर कपात करावी लागेल आणि ती रक्कम शेवटच्या महिन्याच्या भाड्यापेक्षा जास्त असेल तर भाडे क रक्कम उद्गम कर म्हणून कप कापली तरी चालू शकते. उद्गम कर कधी भरावा? ज्या महिन्यात उद्गम कर कापला आहे तो महिना संपल्यानंतर तीस दिवसाच्या आत हा कर फॉर्म सव्वीस क्यू सीमध्ये चलन भरून सरकारकडे जमा करावा लागतो. आपण निवासी भारतीयाला घरभाडे दिल्यास टॅक्स डिडक्शन क्रमांक टॅन घेणे गरजेचे नाही. भाडेकरूचा आणि मालकाचा पॅन भरून सव्वीस क्यू सी ह्या फॉर्मसोबत पैसे भरावे लागतात. हा कर भरल्यानंतर करदात्याला प्राप्तिकर खात्याच्या ट्रेसेसच्या संकेतस्थळावर नोंदणी करून पंधरा दिवसाच्या आत उद्गम कर कर कापल्याचे प्रमाणपत्र T D S certificate form सोळा सी डाउनलोड करून मालकाला द्यावे लागते. फॉर्म सोळा क्यू सी भरण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन दोनशे रुपये विलंब शुल्क भरावे लागते. हे हे विलंब शुल्क करापेक्षा जास्त नसते. संयुक्त नावाने असल्यास जे घर किंवा इमारत भाड्याने घेतली आहे आणि त्याची मालकी एकापेक्षा जास्त मालकाकडे असेल तर नव्या नियमानुसार प्रत्येक मालकाच्या मालकी हक्काच्या हिश्श्यानुसार कर कपात आवश्यक आहे. उदा. एका घराचे दरमहा भाडे एक लाख रुपये आहे आणि त्याची मालकी सिद्धी व सिद्धी या दोघांकडे आहे, तर रिद रिद्धीचा हिस्सा ऐंशी टक्के आणि सिद्धीचा वीस टक्के असल्यास घरभाडे दोषींना त्याचप्रमाणे विभागून म्हणजेच रिद्धीला ऐंशी हजार रुपये आणि सिद्धीला वीस हजार रुपये दिले जाईल. सिद्धीला दिलेला दरमहा भाडे पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त असल्याने त्यावर दोन टक्के उद्गम कर कापावा लागेल. तर सिद्धीला दिलेले भाडे दरमहा पन्नास हजार रुपयापेक्षा कमी असल्यामुळे त्यावर कर कापावा लागणार नाही.